marmik sanwad न्यूजच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण शालेय उपक्रम. शालेय उपक्रम क्रमांक 1. उपक्रमाचे नाव प्रश्नाआधी उत्तर. प्रश्नाआधी उत्तर या उपक्रमाची उद्दिष्टे. 1. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना एकाच उत्तराच्या संदर्भात अनेक प्रश्न तयार करता यावेत. 2. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना वैविध्यपूर्ण प्रश्न प्रकारच्या माध्यमातून झालेल्या घटकांचा सराव व्हावा. 3. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना या खेळाच्या माध्यमातून शिक्षण देता यावे. 4. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची एकूण गुणवत्ता वाढवणे. प्रश्नाआधी उत्तर या उपक्रमासाठी पूर्वनियोजन. 1. उपक्रम घेण्यापूर्वी कोणत्या विषयावर कोणत्या घटकावर खेळ घेणार ते निश्चित करावे आणि ते वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना सांगावे. 2. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे गट पाडावेत. प्रश्नाआधी उत्तर या उपक्रमाची कार्यवाही. हा खेळ दोन गटात घेण्यासाठी प्रथम वर्गातील सर्व विद्यार्थ्यांचे दोन समान गट पाडावेत. 2. खेळाला सुरुवात करण्यापूर्वी विषय आणि घटक निश्चित करावेत. 3. प्रत्येक गटातील प्रत्येक विद्यार्थ्याला प्रश्न तयार करण्यासाठी संधी द्यावी. 4. 5 उत्तरांच्या फेरीनंतर ज्या गटातील विद्यार्थ्यांनी जास्त प्रश्न निर्माण केले तो गट विजयी असेल. प्रश्नाआधी उत्तर या उपक्रमाची फलनिष्पत्ती. 1. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना प्रश्न निर्माण करता येऊ लागतील. 2. एकाच उत्तराचे अनेक प्रकारचे प्रश्न वर्गातील सर्व विद्यार्थी तयार करू लागतील. 3. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नांचे विविध प्रकार माहीत होतील. 4. प्रश्नाआधी उत्तर या खेळातून एखादा घटक, विषय किंवा कोणत्याही भागाचा सराव आनंददायी पद्धतीने होऊ लागेल. 5. वर्गातील सर्व विद्यार्थी बोलू लागतील. यामुळे त्यांच्यात सभाधीटपणा निर्माण होईल. 6. वर्गातील सर्व विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढीस लागून एकूणच शाळेची गुणवत्ता वाढीसाठी निश्चितपणे मदत होईल.
मार्मिक संवादच्या माध्यमातून वैशिष्ट्यपूर्ण शालेय उपक्रम हा व्हिडिओ आत्ताच आपण पाहिला. हा व्हिडिओ जर आपणास आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, या व्हिडिओवरती कमेंट करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि महत्त्वाचे म्हणजे यापुढील भाग पाहण्यासाठी आमच्या marmik sanwad news या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.